अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय अ, नाशिक जिल्ह्यातील अ, देवळा तालुक्यातील अ, भौरे या गावा गावामध्ये. आज आपण हा पाहताय सर्व हा प्लॉट. हा प्लॉट आहे अ, राजेंद्र पवार साहेबांचा, जो की अ, आपल्याशी जवळपास अ, एक सहा महिने झाले शेतकरी जोडलेले आहेत आपले. ठीक आहे. आणि हा अ, एकदम सुंदर प्लॉट आहे. त्याच्या मागे सरांची मेहनत आणि अ, सरांचं आणि अ, Aney Agroचं पूर्णपणे मार्गदर्शन आहे. तर अ, मी दोन शब्द अ, सरांना विचारतो की सर, अ, Aney Agroशी जोडल्यापासून आणि जे काही खतं वगैरे आहेत ते थोडं मार्गदर्शन आमच्या शेतकरी बांधवांना करून द्या.
नमस्कार, मी राजेंद्र विश्वासराव पवार, राहणार बोर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. माझा या ठिकाणी पंधराशे झाडांचा प्लॉट आहे. मी पंधरा फेब्रुवारीला पाणी दिलेलं आहे. आज प्लॉटला पाच महिने पूर्ण झालेले आहे. प्लॉटची कंडिशन चांगली आहे. त्यात मी Aney Agro या कंपनीशी जोडले गेल्यामुळे सुरुवातीपासून त्यांची ट्रीटमेंट मी घेत गेलेलो आहे. तर त्यांचे श्रीदा आणि श्रीदा सप्लिमेंट हे दोघं खतं मी दोन वेळेस वापरले आहेत. एक सुरुवातीचा बेसल डोस मी दोन किलोचा भरला आहे. त्याच्यानंतर तीन महिन्यांनी सेटिंगनंतर एक महिन्याचा डोस भरला.
अ, सर, मला एक गोष्ट सांगा, ही आपल्या एवढ्या झाडाची ग्रीनरी, पानांची काळोखी, त्याचबरोबर पानांची रुंदी वगैरे आहे, ह्याचं अ, नक्की रहस्य काय आहे? यासाठी तुम्ही काय वापरलेलं आहे?
याचं रस हे तुम्ही दिल्याप्रमाणे टेन एक्स प्लस मी दर पंधरा दिवसांनी एक स्प्रे घेतलेला आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर अ, तीन महिन्यानंतर त्याचं फ्रूट ऑप्टमाइज फ्रूट ऑप्टमाइज ते सुद्धा खाली दिलेले आहे.
बरोबर.
ह्युमिक दिले खालून मुळीसाठी.
बरोबर. बरोबर.
वेळोवेळी पेसलामायसिन सोडले दर महिन्याला.
बरोबर.
मुळीवर भरपूर काम केलेलं आहे.
बरोबर. सर, अ, मला एक विचारायचं असं आहे की आता सर तुम्हाला जे तुमच्या भागातले जवळपासचे शेतकरी आहेत, अ, तर त्या शेतकऱ्यांना आपण काय आवाहन करू शकता की जेणेकरून अ, एवढ्या प्रकारचे एकदम सुंदर फळे वगैरे आणि सेटिंग वगैरे आहे, तर तुम्ही आपल्या भागातले जे शेतकरी आहेत, जे की डाळिंब अ, डाळिंबामध्ये आता काम चालू आहे त्यांचं, बागा वगैरे आहेत एकदम व्यवस्थित, तर त्या शेतकऱ्यांना तुमच्या थ्रू एक संदेश अ, काय देऊ शकता?
माझं सर्व शेतकऱ्यांना, डाळिंब जेवढे बागायतदार आहेत त्यांना एकच सांगू इच्छितो की आपण रासायनिकचा बेसुमार वापर करत राहिलो आहे. जमिनी खराब होत चालल्या आहे. तेलाचं प्रमाण ह्या वर्षी खूप वाढलेलं आहे. पण मी ऑर्गॅनिककडे वळलो याच वर्षी, तर मला रिझल्ट चांगला आलेला आहे. तेल्या नाही आहे असं काही नाही, एक दोन टक्के आहे. पंधराशे झाडांमध्ये एक दहा पाच झाडांवर आहे, पण तो बी तिथल्या तिथं थांबलेला आहे. पण पूर्ण आपण उद्ध्वस्त होत नाही, तरी सगळ्यांनी ऑर्गॅनिककडे काळाची गरज आहे आणि सर्वांनी ऑर्गॅनिक खतच बागेला वापरले पाहिजे. रासायनिक कमी प्रमाणात टाकलं गेलं पाहिजे,
जेणेकरून एक्सपोर्टमध्येही काम करता येईल तुम्हाला.
आणि अजून मी एक सांगू इच्छितो की Aney Agroशी आपण जोडले जावं आणि आपण सुद्धा भरघोस डाळिंबचं उत्पादन घ्यावं. चांगलं आहे त्यांचं काम, काही हरकत नाही. एक वेळ अवश्य वापरून पहा, एवढं मी सांगू इच्छितो. नमस्कार.
का?